किती येतात? 8 झाले. याच्यामध्ये त्रिकोण आहेत 8. मोजा कसं पण तुम्ही, 8 येणार. इथे बघा आता कसे पण नंबर द्या, 1 2 3 4 5 6, 6 दिले नंबर्स, 6ची करायची दुप्पट, 6 गुणिले 2 किती येणार? 12 झाले. याच्यामध्ये त्रिकोण किती? 12. सिंपल. इथे येऊया. आता बघा ना, त्या चौकोनामध्ये अजून एक चौकोन आहे, काही काळजी करू नका. बरं, आधी बाहेरच्या याला नंबर देऊया आपण. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 8, 8ची दुप्पट किती येणार? 16. आता आतल्या याला नंबर देऊया, पुन्हा तेच 1 2 3 4 5 6 7 8, परत त्या 8ची दुप्पट, 8ची दुप्पट 16, 16 बाहेरचे, 16 आतले, 16 आणि 16 किती येतात? 32 झाले. याच्यामध्ये त्रिकोण असणार 32. सिंपल आहे, सिंपलच आहे सगळं, फक्त लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ पहा आणि प्रॉमिस करायचं मला की परीक्षेमध्ये मी जे जे व्हिडिओ लेक्चर घेतलेले आहेत त्याच्या प्रत्येकावर प्रश्न सोडवायचाच, अटेम्प्ट तरी करा. मी सांगतो ना, मी कॉन्सेप्ट शिकवण्याचं काम करतो, मी उगाच रट्टा मारायला शिकवत नाही. कॉन्सेप्ट कळले, माझे इतर लेक्चर बघा तुम्ही, कॉन्सेप्ट कळले तुम्हाला, टाइम अँड वर्क पहा, पेढ्याचं गणित मी घेतलं, पेढ्याच्या हिशोबाने शिकवलेलं आहे. सगळे कॉन्सेप्ट क्लिअर झालं, परीक्षेत कुठला पण प्रश्न येऊ द्या, सुटणारच तुम्हाला. येते लक्षात? पाहूया पुढचा प्रश्न. आता पहा, याच्यामध्ये सेम मागच्या प्रश्नासारखाच प्रश्न आहे.
सर अमोल दादा, गणितात जरा गणित त्याशिवाय मुलांनो तुम्हाला समजणार नाही, तुम्ही स्वतः केल्याशिवाय कळणार नाही.
काय केलंय इथे पण बघा, 1 2 3 4.
तुमच्याकडे प्रत्येकाकडे NMMS ची पुस्तकं आहेत, त्याचबरोबर
कभी किसी और की खुशी में शामिल हो.
तर त्या सर्व पुस्तकांचं म्हणजे हे आता जे उदाहरण द्यायला लागलेत का नाही, त्या पुस्तकातलीच उदाहरणं आहेत, वेगळी वेगळी उदाहरणं असतात, त्यामध्ये काय थोडंसं उदाहरण बदललेलं असतं पण संकल्पना तीच असते. कळलं का? उदाहरणं जी असतात ना वेगवेगळी, ते समजून घ्यायला शिकलं पाहिजे, अवघड काय नसते.
तर हे जे म्हणजे कडचे अंक आहेत 4 आणि 3 त्याची बेरीज मध्ये येते 7, 8 आणि 1 ची मध्ये बेरीज येते 9, 2 आणि 5 ची मध्ये बेरीज येते 7.
तुम्हाला आता गणिताची वगैरे ही उदाहरणं आहे पाहायला मिळते. मराठी विषय त्याचबरोबर सामाजिक शास्त्र विषय NMMS साठी आवश्यक आहे.
या ठिकाणी 6 आणि 4 ची बेरीज 10 पाहिजे होती, म्हणून या ठिकाणी जो वेगळा आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक 4.
बुद्धिमत्तेचं आता तुम्ही बघितलं, चौरस आणि त्रिकोण कसे मोजायचे हे तुम्हाला कळालेलं आहे.
यानंतर पुढचा प्रश्न 316, 156, 272, 182.
ही फक्त एक मला वाटतंय सर चौरस आणि चौकोन ही एक फक्त हे झालं घटक, उपघटक.
आता या ठिकाणी वेगळं काय आहे तर विद्यार्थ्याची ही एक दृष्टी निर्माण होते की या प्रकारचा प्रश्न असतो, म्हणजे हा विचार आपण केला पाहिजे.
असे अनेक उदाहरणं आहेत सरांनी शिकवलेले आहेत आणि पुन्हा आणि आपण शिकणार आहोत. आता सध्या आता गणिताचं पाहूया.
असा प्रत्येक विचार प्रत्येक प्रश्नामध्ये जर राहिला, आणि हे पेपरमधीलच प्रश्न आहेत पहा, 2016 18, 16 17 18, म्हणजे हे विद्यार्थ्यांना.
हा सर, बेसिक जे आहे ना, बेसिक काढा गणिताचे बेसिक उदाहरणं करू द्या, म्हणजे पाचवीला पण त्याचा लाभ होईल, आठवीला पण लाभ होईल.
मी इंटरेस्ट याचं मिक्सिंग पण केलंय, म्हणजे सगळे स्टेप कव्हर होतील तुमचे. फक्त सोडवत चला माझ्यासोबत, प्रॅक्टिस करा, 4-5 वेळा पहा व्हिडिओ. परीक्षेला जाण्याच्या आधी फक्त व्हिडिओ पाहून जा रे माझे, होऊन जाणार सर. नमस्कार, कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? स्मार्टली अभ्यास करताय ना? आज आपण नवीन टॉपिक सुरू करणार आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, ज्याला इंग्रजीमध्ये आपण सिंपल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट म्हणतो.
मी सांगितलं वाचून
आता हे आपण सगळं कर्ज देणारा आणि कर्ज घेणारा या माध्यमातून शिकणार आहोत.
सांगितलं. द्यायचं आहे सर आपल्याला, ते मुलं आहेत आपल्या बरोबर.
म्हणजे हे जे ग्राफिकल प्रेझेंटेशन आहे याच्यातून तुम्हाला ते छान प्रकारे कळेल. तर आपण सुरुवात करूया. आता बघा, इथे मी काय म्हटलेलं आहे, हा जो ग्रीन कलर मधला व्यक्ती आहे तो कर्ज देणारा आहे, ठीक आहे. त्याला आपण मराठीमध्ये धनको म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये क्रेडिटर असं म्हणतो.
ए बरोबर लक्ष दे, नीट बस आणि ऐका.
हे तुम्ही इकॉनॉमिक्स मध्ये बघितलंच असेल. जो कर्ज घेणार आहे त्याला मी रेड कलर मध्ये दाखवलंय, तो कर्ज घेणार आहे, त्याला ऋणको पण म्हणतात आणि डेटर म्हणतात, बी सायलेंट डेटर असं म्हणतात. आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आपण वापरणार आहोत सिंपल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट या दोघांमध्ये. तर आता एक सिनारिओ आपण बघू, म्हणजे तुम्हाला ते एकदम व्यवस्थित कळेल. आणि त्यानंतर मी 23 प्रश्न घेणार आहे. 23 प्रश्न म्हणजे 23 टाइप झाले, लक्षात ठेवा. तर शेवटपर्यंत पहा व्हिडिओ, तुम्हाला सगळं कळेल. आणि मी नेहमीच सांगतो की तुम्हाला पुस्तक उघडायची गरज भासणार नाही. बघा, आता आपण असं अजून करूया की कर्ज जो देणारा आहे या व्यक्तीने या व्यक्तीला 100 रुपये उसने दिले. बघा, 100 रुपये, रुपयाचं चिन्ह हे आहे, तुम्हाला माहिती आहे. आता हे जे 100 रुपये दिले कर्ज देणाऱ्याने कर्ज घेणाऱ्याला, या 100 रुपयाला म्हणतात मुद्दल. काय म्हणतात? मुद्दल. इंग्लिशमध्ये त्याला प्रिन्सिपल, इंग्लिशमध्ये त्याला सम पण म्हणतात, हे लक्षात ठेवा. मी सगळ्या टर्मिनॉलॉजी सांगतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. मुद्दल, प्रिन्सिपल किंवा सम. किती रुपये दिले? 100 रुपये. चला मी ते लिहितो 100 रुपये. आता जेव्हा एखादा धनको ऋणकोला पैसे देतो तेव्हा तो असंच फ्रीमध्ये देत नाही ते पैसे, त्याला काहीतरी रेट ऑफ इंटरेस्ट असतो. रेट ऑफ इंटरेस्ट याला मराठीमध्ये म्हणतात व्याजाचा दर, रेट ऑफ इंटरेस्ट. आता तो म्हणेल की मी तुला 100 देतोय, व्याजाचा दर असणार 10%. बघा, व्याजाचा दर असणार 10% असं त्याने म्हटलं. या 10%चा अर्थ काय बघा, मी जे 100 रुपये दिलेत तुला, मी जे 100 रुपये तुला दिलेले आहेत, तू मला त्या 100 रुपयाचे 10% दरवर्षी द्यावेत. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, मी जे तुला 100 रुपये दिलेले आहेत त्या 100 रुपयाचे 10% दरवर्षी, दरवर्षी हा शब्द लक्षात ठेवा, दरवर्षी तू मला त्याचे 10% द्यावे. आता 100 रुपयाचे 10% मला सांगा मित्रांनो, 100 रुपयाचे 10% होतात किती? 10 रुपये. म्हणजे याने याला दरवर्षी, बघा मी इथे पाहिजे लिहितो म्हणजे तुम्ही कन्फ्युज नाही होणार, दरवर्षी, दर महिन्याला नव्हे, दरवर्षी किती रुपये द्यायचे? 10 रुपये द्यायचे. बघा, हे जे 10 रुपये दरवर्षी द्यायचे असतात याला म्हणतो आपण व्याज.
याला म्हणतो आपण व्याज. हे लक्षात ठेवा. येते का लक्षात? दरवर्षी 10 रुपये द्यायचे ते व्याज. बाय the way, 100 रुपये जे दिलेले आहेत ते 100 रुपये याच्याकडे आहेतच उसने घेतलेले, त्याच्या व्यतिरिक्त 10 रुपये याने द्यायचे असतात. लक्षात येते का? म्हणजे इथे मी लिहितो बघा, व्याज त्याला द्यावं लागतंय 10 रुपये, मुदत दरवर्षी, दरवर्षी म्हणजे एका वर्षाला, एका वर्षाला 10 रुपये. बघा एकदम सिंपल आहे, हा कॉन्सेप्ट कळला तुम्हाला पुढचे सगळे प्रश्न इझी वाटतील. आता तो म्हटला की ठीक आहे, मी तुला एक वर्षासाठीच पैसे देणार आहे, एका वर्षानंतर मी जे पैसे दिले ते तू मला व्याजासहित परत द्यायचे. आता ऐका मी काय म्हणतो, जर व्याजासहित पैसे परत मिळाले तर त्याला म्हणतात रास. म्हणजे याने याला 100 रुपये दिलेले आहेत, तो म्हटला एका वर्षानंतर मला व्याजासहित माझे पैसे परत दे. परत ऐका, याने याला 100 रुपये दिलेत, 10% व्याजाचा दर आहे, आणि याने सांगितलं मला एका वर्षानंतर व्याजासहित पैसे परत दे, व्याजासहित माझे पैसे परत दे, म्हणजे 100 रुपये मी जे दिलेले आहेत तुला ते दे मला परत, प्लस व्याज किती आहे, व्याज आहे 10 रुपये, ते पण मला परत दे. याला म्हणतात रास. व्याजासहित पैसे परत घेणं, व्याजासहितचा पैसा, त्याला म्हणतो आपण रास. इंग्लिशमध्ये म्हणतो अमाऊंट. ती किती झाली बरं? 110 रुपये. येते का लक्षात? सगळ्यांना कळलं मी काय बोलतोय? 100 रुपये दिले, एका वर्षासाठीच दिले, व्याजाचा दर दर वर्षाचा 10% आहे, 10 रुपये तर मिळणारच आहेत, प्लस 100 रुपये मी दिलेले ते पण दे परत मला, 100 प्लस 10 110 रुपये झाली रास. लक्षात येते का? आता समजा तो म्हटला असता की 2 वर्षासाठी पैसे, चला मी इथे काय करतो, हे खोडतो, हे सगळं खोडतो. आता बघूया आपण, जर पैसे दिले असते 2 वर्षांसाठी, व्याजाचा दर 10%च आहे, तर मला सांगा व्याज किती झालं असतं? पहिल्या वर्षाचं 10 रुपये, दुसऱ्या वर्षाचं 10 रुपये, म्हणजे व्याज झालं असतं 20 रुपये, बरोबर आहे की नाही? आता रास काय होणार? मी तुला दिलेले पैसे व्याजासकट, व्याजासहित मला परत दे, म्हणजे 100 रुपये तर दिलेले आहेतच, ते तर परत देच मला, प्लस व्याज किती झालंय 20, हे पण परत दे, म्हणजे किती 120 दे मला, त्याला म्हणतो आपण रास. मग याच्यामध्ये मुद्दल जे कर्ज दिलंय ते 100 रुपये, व्याजाचा दर जो ठरलेला आहे, जो ठरवला आम्ही दोघे, तो 10% आपण अज्युम केलाय. मुदत किती वर्षांसाठी आहे इथे मी लिहून ठेवतो, तुमच्या पण नोट्समध्ये लिहा. मुदत नेहमी वर्षामध्येच असते, इयर, ॲन्युअल, ॲन्युअल असते, हे लक्षात ठेवा. व्याज जे काय कॅल्क्युलेट होईल ते, रास व्याजासहित मला मुद्दल परत मिळाली त्याला म्हणतो रास. आता मला सांगा ही जी रास आहे त्या राशीचा फॉर्म्युला काय येणार बघा, राशीचा फॉर्म्युला हे बघा.